मुंबई महानगरपालिका पूर्ण ताकदीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवणार आहे.
फक्त याच्यामध्ये नोट नोट चालली नाही पाहिजे, पैसे देऊन वोटिंग लोकांनी केलेलं नाही पाहिजे. लोक
पक्ष हा फक्त निवडणुकांपुरता नसतो, महाराष्ट्र सैनिक हा नेहमी रस्त्यावर सर्वसामान्य नागरिकांसाठी असतो.
मुंबई महापालिकेत नमस्कार, मी चिन्मय जगताप, आपण बघत आहात लोकमत मुंबई. नुकतंच raj thackeray यांचं भाषण झालं. यावेळी निवडणुकांच्या तयारीला लागा असं त्यांनी सांगितलंय. अशावेळी मनसैनिक जो मुंबईतला आहे तो खरंच निवडणुकांसाठी तयार आहे का? मनसेची आज मुंबईमध्ये ताकद किती आहे हे आपण जाणून घेतोय, मनसैनिकांशी चर्चा करतोय आणि त्यांचं मत जाणून घेतोय.
त्यामुळे ती प्रक्रिया लांबली गेली आहे. त्यामुळे साहेबांनी असं सांगितलं होतं की निवडणुकीची तयारी ही तुम्ही तयारी सुरू करा, पण त्या निवडणुका कधी होतील हे कोणालाच माहिती नव्हतं. तर आता ते कुठेतरी दिसतंय की मे महिन्यामध्ये चार मेला सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग आहे. जसं आमचं लिगल डिपार्टमेंट पण त्याच्यावरती लक्ष ठेवून आहे, जनहित कक्ष विधी विभाग त्याच्यावर लक्ष ठेवून आहे की त्या त्याचा सुप्रीम कोर्टाचा आदेश काय येतोय. तो आदेश
मनसे मुंबई महापालिकेत किती नगरसेवक आणेल तुमच्या मते?
मुंबई महानगरपालिका पूर्ण ताकदीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवणार आहे. त्या दृष्टिकोनातनं आमची तयारी सुरू झालेली आहे. काही अंतर्गत बाबी असतात त्या सगळ्याच आम्ही इथे तुम्हाला सांगू शकत नाही, पण एक लीगल टीमचा एक भाग म्हणून मी सांगू शकतो की जी तयारी एक राजकीय पक्ष म्हणून करायची असते ती तयारी राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने मुंबई नगर महानगरपालिका नाही तर महाराष्ट्रातल्या जितक्या महानगरपालिका लागणार आहेत, ज्या चोवीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस म्हणतायत त्या सगळीकडे पूर्ण ताकदीने आम्ही उतरणार आहोत आणि ती तयारी पूर्ण.
ही महानगरपालिकेसाठी संपूर्ण तयारी आहे आणि आम्ही जोमानं लढू. साहेब आमच्या पाठीशी, आमचे कार्यकर्ते सगळे कामाला लागलेलेच आहे. फक्त याच्यामध्ये नोट नोट चालली नाही पाहिजे, पैसे देऊन वोटिंग लोकांनी केलेलं नाही पाहिजे. लोकांना विकास पाहिजे असेल तर लोकांनी पैसे देऊन वोटिंग नाही केलं पाहिजे. आम्ही जोरात काम करणार आहोत.
तुमच्या मते किती जागा येतील मनसेच्या?
आम्ही एक शंभर एक पकडून आहोत.
बघा, सन्माननीय राजसाहेबांचा आदेश हा महाराष्ट्र सैनिकांसाठी शेवटचा असतो. निवडणुकीची तयारी ही महाराष्ट्र सैनिक नेहमीच करत असतो. तथापि जर निवडणुकांकडे बघायचं झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष कधीही तयार असतो. आणि पक्षाची एक दुसरी भूमिका म्हणजे पक्ष हा फक्त निवडणुकांपुरता नसतो, महाराष्ट्र सैनिक हा नेहमी रस्त्यावर सर्वसामान्य नागरिकांसाठी असतो.
मुंबई महापालिकेत तुमच्या मते मनसेच्या किती जागा येतील?
तसं बघायला गेलं तर महापालिकेमध्ये आम्ही यावेळी सत्तेत नक्की असणार आहोत. याच्या अगोदर आम्ही बोललो होतो, पण यावर्षी आम्ही बोलतोय आणि शंभर टक्के आम्ही सत्तेत असणार आहोत एवढं निश्चित.
माणसाचा आणि मुंबईकरांचा शंभर टक्के मनसेवरती विश्वास आहे आणि या टाईमच्या निवडणुकीत, महानगरपालिकेच्या निवडणुकीत हा तुम्हाला दिसणार.
तरी अंदाज तुमच्या मते किती जागा येतील?
जागा मी काही ज्योतिष तर नाही आहे की किती जागा येतील. आम्ही महाराष्ट्र सैनिक सगळं सर्व परीने मेहनत करीत आहोत, ते तुम्हाला दिसेल सत्तेवरती.
अ, जसं म्हणजे लोकांचा मनसेवरती विश्वास आहे, तर ते बघून तरी असं वाटतं की अधिक जागा येतील किंवा अ, त्यांचा प्रोत्साहन असेल किंवा आमचा पाठिंबा असेल त्यांचा आम्हाला, तर चांगलीच जागा निवडून येतील.
तुमचा विभाग कोणता?
मानखुर्द, शिवाजीनगर.
मानखुर्द. मानखुर्दमध्ये तुमच्या मते ताकद आहे मनसेची चांगली
आमची कामं बघून तरी तिथे आम्हाला खूप सपोर्ट आहे. आम्ही तिथे कामं करतो. महाराष्ट्र सैनिक म्हणूनच आम्ही भरपूर कामं करतो तिथे, तर लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. ॲक्च्युली आमचा तो पट्टा जसं मुस्लिम लोकांचा आहे, पण आम्ही त्यापर्यंत पोहोचलो आहे, तर आम्हाला तरी वाटतं की येणार.
जास्तीत जास्त जागा.
साहेबांनी जसा आम्हाला आदेश दिला तसे आम्ही तयारीला लागतो आणि आमची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. आमची नवीन एक समितीसुद्धा आता तयार झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्व आता एका तयारी तयारीला लागलेलो आहे. आमचे अध्यक्ष मुं मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे हे सातत्याने आम्हाला संपर्क करतात आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त जवळजवळ आम्ही पन्नास टक्क्याच्या वरती आम्ही जागा घेऊ, एवढं आम्ही आता आजच्या भाषणावरून आम्ही तुम्हाला आता सांगू शकतो.
मुंबईकर आणि मराठी माणूस हा मनसेसोबत आहे असा ठाम विश्वास मनसैनिकांनी व्यक्त केला आहे. अशावेळी तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि बघत राहा Lokmat Mumbai.